नमस्कार जनतेचा कर्णधार news channel subscribe like share.
राज्य रस्ता 219 कोदीर रोड टेकड्यावर प्रसिद्ध गणेशपुरी मठ आहे. ह्याचा इतिहास थोड्या नंतर सांगेन तुम्हाला. गण्या पौराणिक काळामध्ये गणेशपुरी महाराज गंगेला पाणी दररोज रात्री 10 वाजता इथून जायचे आणि नितिनेम गंगेचं पाणी आणून गणेशपुरी इथं मठ आहे या देवाकरता पूजेकरता पाणी आणत होते. असे अनेक दिवस चालले. नंतर आता पाणी घेऊन महादेवाला व गणेशपुरी मठावर हे करतात, अर्पण करतात. म्हणून महाराजाला गंगामाय प्रसन्न झाली. गंगामाय प्रसन्न झाल्याच्या नंतर महाराजाला म्हणले की मी आता तुमच्या पाठीमागे येते, तुम्ही आता इथं यायचं नाही. म्हणून गणेशपूर महाराजाला गंगामाय प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता पुढं चला, मी तुमच्या पाठीमागे येते, फक्त पाठीमागं फिरून बघू नका. गणेशपुरी महाराज पुढं चालत होते, गंगामाय वाहत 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 येत होती. महाराजाला वाटलं की माय आता गंगा याली का नाही की पुन्हा मंदिर हे होईल. महाराजांनी तिथं बघितलं फिरून की लगेच गंगामाय प्रसन्न झाली आणि इथं हे असा दरार पडला आहे. असं म्हणजे तीर्थ ह्या ठिकाणी महाशिवरात्रीला म्हणजे गंगाची खून महाशिवरात्रीला टरबूजचा येल, मेंढ्या चालेंड्या असं काही बरंच काही असं गंगाचे प्रतीक शंख बारका बारीक बारीक शिपले असे महाशिवरात्रीला ह्या तीर्थामध्ये दिसतात. आज मी डायरेक्ट लाईव्ह करीत आहे आपल्याला आणि आपण ह्या तीर्थाचे दर्शन घ्या. आणि गंगामाय म्हणजे असा इतिहास आहे. दुसरा इतिहास कसा आहे की गंगाखेड यज्ञभूमी व कृष्णानगर तसेच यज्ञभूमी 2 मध्ये गंगामायचे गणेशपुरी महाराजाचे लोटामधले पाणी चलत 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 थेंब पडल्यामुळे आज बी गंगाखेडमध्ये 5 फुटावर फक्त उंच ठेकड्यावर पाणी आहे. म्हणजे असला इतिहास आहे. आपण बी एक वेळेस ह्या गंगेला भेटून आपण बी हे दर्शन घ्यावे. अजून पुढे इतिहास सांगणार आहे मंदिराचा. तीर्थ म्हणजे हे तीर्थाचा महिमा, इथलं पाणी समजा कोणाच्या हिरीत गेलं, बोरचं नसलं तर इथलं पाणी टाकल्यामुळे तिथलं पाणी पुन्हा डबल निर्माण होत आहे. असा इतिहास गणेशपुरी मठ देवस्थान. आपण जिथं असाल तिथं हे लाईव्ह बघा आणि तिथं नंतर आपण एक वेळेस गणेशपुरी मठाचे आणि हे तीर्थाचे दर्शन घ्या. इथले पाणी एवढे महत्त्वाचं आहे की हे पाणी तुम्ही कुठं जरी हे केलं तरी, समजा एखादा माणूस बेमार जरी असला तर त्या माणसाला पाण्याची आंघोळ घातली याच्या तर त्याची बेमारी कमी होती. इथली पॉवर आहे ह्या पाण्यामध्ये. ही गंगामाय उंच 10,000 फूट इथं प्रसन्न झालेली गणेशपुरी मठ देवस्थान या मध्यभागी दरार पडून गंगा इथं आज बी हे मोठा इतिहास आहे. आपण पहा, मी आज माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही बातमी पोहोचत आहे. गणेशपुरी मठ 100% भक्तांना तालुक्यातले लोक महाशिवरात्रीला येतात. लातूर, नांदेड, इकडं उस्मानाबाद, जालना, बीड खूप बघण्यासारखं आहे. रमणीय वातावरण आहे, महाबळेश्वरसारखं थंड एकदम. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय, जय गुरुदेव दत्त. आणि मारुती मंदिर, भोलेनाथ महादेव. असे बरेच इथे मंदिरं, छोटे छोटे मंदिर खूप आहेत, बघण्यासारखं आहे आणि फॅमिलीला घेऊन येण्यासारखा एक तीर्थक्षेत्र. महाबळेश्वर जाण्याची गरज नाही. गणेशपुरी मठ देवस्थान मध्यभागी राज्य रस्ता 219 गणेशपुरी बाबा मठ देवस्थान आता थेट लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचत आहे. भस्म तसेच बरेच काय आहे, पण आता नंतर तुम्हाला तिथं महंत बाबा हे भंडारघर आहे ना, हे भंडारघर गणेशपुरी बाबा मठ देवस्थानचं न्याय कोठडी. वरी जातात का महाराज? आपण गणेशपुरी मठ देवस्थानचे दर्शन घ्यावे. 10 खेड्याच्या मध्यभागी जागृत देवस्थान तीर्थक्षेत्र राज्य रस्ता 219 कोजूर रोड गंगाखेड लातूर मार्गावर उंच 10,000 फूट या उंच टेकड्यावर प्रसिद्ध असे मंदिर जागृत देवस्थान गणेशपुरी मठ मी आज तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवित आहे. आपण एक वेळेस श्रद्धेने या आणि गणेशपुरी महाराजाचे दर्शन घ्या. आपल्या ज्या मनोकामना इच्छा असेल तर इथं पूर्ण गणेशपुरी बाबा पूर्णता करतात. आपण एक वेळेस भेटून गणेशपुरी गड, गणेशपुरी गडचे देवस्थान आहे. इथे श्रद्धेने लोक येतात, भक्त येतात. आज म्हणता बाबा थोडं एक मिनिट सांगा तुम्ही काय.
फार जुनं संस्थान हे हेमाडपंथीच्या काळातलं जुनं, याला इनामी जमीन आहे निजामची. गायी ह्या ठिकाणच्या 100 गायी आहेत ह्या ठिकाणी. आल्या गेल्या गरीब.
बरं, गंगे इथला गंगेचा इतिहास काय थोडासा?
इथलची गंगा आहे, इथून गोदावरी ह्या डोंगरावरून 15 किलोमीटर दूर आहे. तर जमिनीतून येऊन या ठिकाणी खडक फाटून पाणी आलेलं आहे. आणि संजीवन समाधी 864 पूर्वीची आहे. तसेच महंत जागा परंपरेची आहे आणि ह्या ठिकाणी भक्त लोक आहेत, त्यांचा कल्याण पण होत असते. अन्नक्षेत्र चालू असते, गोरगरिबाची सेवा असते, गरिबाच्या लेकरा विद्या दिली जात असते आणि गोरगरिबाकरता आणि पूजाचा नियम चालू असते या ठिकाणी.
बरं, आता इथं गाई आणि गहू किती शाळा आहे इथं गाई वगैरे?
कमीत कमी 100 गायी आहेत. त्यांचे वासरे एक 20 आहेत. म्हणजे गायी आणि बैलेच येत असतात, बाकी काही नसते या ठिकाणी.
मग आता इथं अजून कितले म्हणजे काय अजून काही उदाहरण काही असे आपल्या गणेशपुरी गडाचे?
तीर्थक्षेत्र रूपानं आहे की या ठिकाणी.
नाही, अजून काही भक्ताला उदाहरण इथले काही?
बरेच बरेच भक्ताची मनोकामना पूर्ण होतात. कोणी अन्नक्षेत्र चालते लोकांची, नवस करतात, ते काम होऊन जाते. त्याच्या प्रकारची परंपरा चालू आहे. यात असणारी रेणुका माता संस्थान आहे, त्याच असणारे नवरात्र चालतात, दत्त जयंती चालते, गणेश महाराज जातात, संत.
महाशिवरात्रीचा काय इथला म्हणजे थोडासा इतिहास?
महाशिवरात्री यात्रा भरती असणारी परळी वैद्यनाथच्या आसपास हे गणेश महाराज गणेशगड आहे. त्या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवस यात्रा भरते, अन्नक्षेत्र चालते, सप्ताह वगैरे होते, हरिनाम चालू असते, विद्या चालू असते. असं असतं धार्मिक स्थळ आहे मोठं.
बर. हे कालभैरव मंदिर, गणेशपुरी मठ देवस्थान, डायरेक्ट लाईव्ह. सर थोडं बाजूला तिकडं. गणेशपुरी मठ मेन देवस्थान, मेन अभिषेक जे सर्व भक्त लोक करतात. गणेशपुरी गड खूप इतिहासमध्ये आहे. 6 गावाच्या मध्यभागी आहे. उंच 10,000 फुटावर उंच हे असे देवस्थान आहेत. आणि आता मी डायरेक्ट लाईव्ह आपले मेन स्थान जे पूजा अभिषेक होतात ते दाखवत आहे. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष OBC या संघटनेच्या माध्यमातून मी आज आपल्यापर्यंत लाईव्ह दर्शन पोहोचत आहे. तसंच जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल सोशल मीडिया ह्याच्यावर आपण लाईव्ह दर्शन घेत आहेत. आपण पहा, खूप छान आहे. आणि या तुम्ही एक वेळेस.
श्रद्धेचं स्थान आणि मेन स्थान गणेशपुरी मठ देवस्थान. आज मी तीर्थक्षेत्र एक 10 गावच्या मध्यभागी ठिकाणावर असणारे गणेशपुरी मठ देवस्थान इथं आपल्यास लाईव्ह दर्शन देत आहे. आपण जिथं असताना महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून हे दर्शन पहा. मेन श्रद्धेचं स्थान, अभिषेक, दूध अभिषेक, बेल अभिषेक, रुद्राभिषेक, जे बी अभिषेक सर्व मेन ह्या ठिकाणी होतात. गणेशपुरी मठ देवस्थान.